श्रोते हो नमस्कार. नुकतीच आपण वटसावित्रीची पारंपरिक पद्धतीने पूजा केली. तथापि खरं म्हणजे आजचा हा दिवस म्हणजे सत्यवान आणि सावित्री या दोघांनीही एकमेकांच्या बद्दलचा आपल्या मनातला आदर, असणारी कदर ही व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. म्हणूनच सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघात आम्ही केलेला माझा सत्यवान माझी सावित्री या विषयाचा कार्यक्रम आपण आजच्या ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. सुरुवातीची कथा आहे श्रीयुत अरविंद कुलकर्णी यांनी त्यांची सावित्री कैलासवासी सौप्रभा यांच्याबद्दलच्या आपल्या विचारांची, अनुभवांची आहे. ऐकूया.
आज माझी सावित्री, माझी प्रभा आमच्यामध्ये नाही. सन दोन हजार वीसच्या एक सप्टेंबरला अनंत चतुर्थीचे अनंत चतुर्दशीच्या दिवशी कोरोनाच्या पहिल्या लाटेत ती अनंताच्या प्रवासाला निघून गेली. तिने आम्हाला खूप काही दिले, तिने आम्हाला खूप काही दिले. मी मात्र तिच्यासाठी ही शब्द फुलांची ओंजळ कवितेच्या रूपात तिच्या स्मृतीला समर्पित करीत आहे. ती ती असताना सभोवताली, ती असताना सभोवताली परिसर होतो गंधित सारा. ती असताना सभोवताली परिसर होतो गंधित सारा. ती नसल्यावर घरात नुसता अस्ताव्यस्त फक्त पसारा. ती नसल्यावर घरात नुसता अस्ताव्यस्त फक्त पसारा. गोकुळ भासते घरात साऱ्या, गोकुळ भासते घरात साऱ्या, तिचा सभोवती वावर प्यारा. ती नसताना चार भिंतीचा, ती नसताना चार भिंतीचा तुरुंग वाटे मज हा न्यारा. ती असल्यावर सत्यवान मी, ती असल्यावर सत्यवान मी, मृत्यूलाही तिचा दरारा. ती नसल्यावर ती नसल्यावर वाहत राहते नयनातून या अश्रुधारा.
सत्यवान विलास यांना स्वतःची लिव्हर देणारी सावित्री सौ कल्पना म्हणजेच त्यांचा जीव प्राण वाचवणारी, त्यांची कथा ऐकणार आहोत. आणि कॅन्सरसारख्या दुर्धर रो रोगातून पार झालेली सौ सविता पेंडसे आणि त्या वाटचालीमध्ये श्रीयुत माधव पेंडसे सत्यवान तिचे यांनी घेतलेले परिश्रम आणि केलेली मदत, सहकार्य या सगळ्याची कथा ऐकूया. या दोन्ही कथा सांगतायत सौ सविता पेंडसे.
दोन्हीही ऑपरेशन्स ही सायमल्टेनियसली चालू असतात, मध्ये फक्त काचेचे पार्टिशन. ॲनेस्थेटिस्टची संपूर्ण टीम, एकूण पस्तीस ते चाळीस जणांची टीम कार्यरत असते. प्रत्येकाचाच रोल महत्त्वाचा. संपूर्ण छाती आणि पोट छे छेदून ऑपरेशन केले जाते. जवळजवळ दीडशे टाके पडतात आणि असे हे मोठे ऑपरेशन दैवकृपेने यशस्वी झाले. पंधरा वीस दिवसात डिस्चार्ज मिळाला आणि विलासचा शब्द ऐकण्यासाठी, त्याला पाहण्यासाठी आतुर झालेली कल्पना आता हातात हात घालून यशाच्या शिखराकडे दोघेही वाटचाल करणार होते. आज वीसशे पंचवीस साल आहे आणि हे सत्यवान सावित्री अतिशय हेल्दी आयुष्य आपल्या परिवारासोबत आनंदाने उपभोगत आहे. आणि त्या काळामध्ये माझा सर्व परिवार आणि माझा सत्यवान म्हणजे माधव पेंडसे यांनी मला शारीरिक आणि मानसिक अतिशय मोठा आधार दिला. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की आता तुझं अध्यात्म आणि तुझी गीता तुला उपयोगी पडेल. शारीरिक काळजी डॉक्टर घेतात, पण मनाची काळजी तुला स्वतःला घ्यायची आहे आणि त्याला सपोर्ट या माझ्या सत्यवानाने केला आणि म्हणून मी आज आपल्या पुढे उभी आहे.
एकमेकांच्या मनाची भाषा ओळखता आली की संसार सुखी होतो. आणि संसारामध्ये कमीपणा घेणं म्हणजे मीपणाची जागा कमीपणाने घेणं हे किती आवश्यक आणि किती सुखकारक असतं याचा स्वानुभव सांगतायत सत्यवान श्रीयुत किशोर हिरळीकर आणि त्यांची त्यांच्या सावित्री आहेत सौ दीपाली, ज्यांच्याबद्दल ते कौतुक करणार आहेत.
विवाह ठरवला, साखरपुडा केला, लग्नाची तारीख फिक्स केली, कार्यालय फिक्स करून मी चेन्नईला गेलो. परंतु लग्न जे डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही दोन हजार सहाला ठरवलेलं होतं, त्यावेळेला मुलगा होता कोरियामध्ये, मी होतो आहे. माझी चेन्नईला इन्स्पेक्शन ऑडिटमध्ये बदली झाल्यामुळे चेन्नईच्या अंडर चार स्टेट होती, केरळ, तामिळनाडू, आंध्र आणि कर्नाटक. दर तीन महिन्याला माझं स्टेट बदलायचं आणि मी टीम लीडर असल्यामुळे मला टीम घेऊन हिंडावं लागायचं. आणि मी हैदराबादमध्ये ऑडिट करत असताना तेव्हा लग्नाचा मुहूर्त होता. मग मला रजा मिळाली, मी तीन आठवडे मागितली, मला रजा मिळाली फक्त बारा दिवस. आणि पूर्ण लग्नाची तयारी म्हणजे आमंत्रण देणं, पत्र पाठवणे, ही सगळी जबाबदारी तिने केली. त्यावेळेला व्हॉट्सअप वगैरे, स्मार्टफोन वगैरे नव्हते, त्यामुळे पत्र हेच किंवा इंडियन लेटर पाठवणे आणि आमंत्रण देणे, पत्रिका छपाईसहित सर्व खरेदी तिने सगळी केली. आणि फक्त मी आल्यानंतर सोने खरेदी आणि जे काही बाकीची महत्वाची खरेदी आम्ही केली आणि निमंत्रण दिली. आणि तिच्या या गोष्टीमुळे पुढाकार घेऊन तिने सगळे केल्यामुळे लग्न व्यवस्थित मुलाचं पार पडलं. छप्पर असतं, बायको म्हणजे भिंत असते. भिंत जर कोसळली तर छप्पर पडतं आणि छप्पर उडालं तर घर उघडं पडतं. दोघांमुळेच घरात घरपण असतं आणि हेच मात्र खरं असतं.
संसार म्हणजे घर असतं. छप्पर जेव्हा ऊन खातं तेव्हा ते कुटुंबाला सावली देतं आणि स्थिर राहते ती भिंत तेव्हा ते घर घर दिसतं. भिंतीवरच असते सगळी भिस्त, भिंतीवरच असते सगळी भिस्त, त्यावरच असते आपले कुटुंब निर्धास्त. हेच मात्र खरं असतं. संसार म्हणजे घर असतं. धन्यवाद.
पहिली दोन मुलं पाठोपाठ जन्मतःच गमावल्याचं दुःख आणि एकत्र कुटुंब, मोठी कम फॅमिली या सगळ्यामुळे येणाऱ्या जबाबदाऱ्या यामध्ये सत्यवान कैलासवासी कृष्णा यांची कशी मदत झाली हे सांगतायत सावित्री शोभा करंडे.
प्रयत्नच असे केले. शीर्षक आहे आम्ही दोघे राजा राणी. आटपाट नगरातले राजा आणि राणी, ऐका सवंगड्यांनो त्यांची कहाणी. म्हणजे शोभाची, म्हणजे माझीच कहाणी. ऐकल्यावर राहील तुमच्या ध्यानी मनी. रडणार नाही, कुडणार नाही, डोळा पाणी आणणार नाही, जास्त गाऱ्हाणं सांगणार नाही. तर सोळाव्या वर्षी माझं लग्न झालं. मोठं कुटुंब होतं. माझे मिस्टर सगळ्यात मोठे आणि माहेरी पण मीच मोठी, सगळीकडून मी मोठीच. आणि लहान वयात लग्न झाल्यामुळे खूप जबाबदारी आणि आधीचे संस्कारच असे होते की वडिलांनी सांगितलं होतं की बेटा.
आपल्यावरील तीन तीन शस्त्रक्रिया, त्यावेळी झालेलं हॉस्पिटलायझेशन नंतर आणि त्यावेळचा असणारा ताणतणाव या सगळ्यावर आपली सावित्री सौ श्रद्धा हिनं कशी प्रयत्नपूर्वक मात केली हे हळवं होऊन आणि कौतुकानं तितक्याच सांगतायत सत्यवान श्रीयुत श्रीकांत वाईकर.
त्यावेळी सावित्री यमाबरोबर पतिनिष्ठा, कर्तव्य, पतिव्रतेच्या भावना यासंबंधी विस्तृतपूर्वक चर्चा करते आणि आपल्या पतीचे म्हणणे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत मिळवते. याच कहाणीला अनुसरून आज मी तुम्हा सर्वांना कलियुगातील माझी सावित्री म्हणजे माझी पत्नी तो श्रद्धा वाईकर याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. तसेच तसेच सर्व सौभाग्यवतींना आपल्या पतीचे कौतुक असते, परंतु माझ्या बाबतीत आधी वरील कहाणीत नोंद केल्यानुसार सर्व प्रकाराने तसेच घडले आहे. माझ्या गतायुष्यात दोन वेळा अँजिओग्राफी व एकदा अँजिओप्लास्टी झाली आहे. त्यानंतर पोटाची मोठी शस्त्रक्रिया सुद्धा झाली आहे. या तिन्ही ऑपरेशनच्या वेळी माझ्या पत्नीने ज्या धैर्याने, जिद्दीने व संयमाने तोंड दिले, परिस्थिती हाताळली, त्याला खरंच तोड नाही. माझ्या पोटाच्या शस्त्रक्रियेच्या काही मित्रमंडळी दिवसभरात पर्याय म्हणून दोन तीन तासासाठी हॉस्पिटलमध्ये थांबण्यास तयार होती. तथापि कर्तव्यापोटी पत्नीने ती मदत नाकारून स्वतः दिवसभर राहणे पसंत केले.
मला घरी सोडल्यानंतर पूर्ण एक महिना स्पंजिंगसह सर्व पथ्यपाणी पत्नी उत्तम आतुर सुनेसह आम्ही सर्व हादरलो. पण बरं का मंडळी, या सुद्धा मोठ्या धोक्यात घटनेतून आम्हाला सावरायला म्हणजे सवंगडी उभे उभे राहिले. या सवंगड्यांनी म्हणजेच माझ्या तुम्ही सर्वांनी मला फार मोठा मानसिक आधार दिला. त्यावेळी घरी येऊन भेटून त्या समजूच्या गोष्टी सांगून सांत्वन करून सवंगड्यांनी आम्हाला आम्हाला कौटुंबिक घटनेनंतर हळू बाहेर काढले. त्यामुळे हा आपला सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघ मी माझ्या हक्काचा सखा आहे.
भाऊ आणि वहिनी अचानकच वारल्यामुळं भाच्याला सासरी आपल्या घरी आपल्या मुलांसोबत वाढवण्याचा निर्णय घेणारी आपली सावित्री सौ दीपा पराडकर, पण तिला तितक्याच समर्थपणे आणि सहृदयतेने त्या निर्णयाबाबत आणि एकूणच आयुष्यामध्ये साथ देणारे सत्यवान श्री शिरीष यांची कथा ऐकूया दीपा पराडकर यांच्या तोंडून.
सावित्रीची कथा मी परत एकदा वाचली. का माहिती आहे का? कारण सत्यवान आपला, माझा सत्यवान हे सांगताना त्या सत्यवानामध्ये काय काय होतं आणि ते माझ्या सत्यवानात खरंच आहे का नाही आणि नाही तरी मी जुळवून घेते का, हे सगळं डोक्यामध्ये विचारचक्र सुरू झालं. आणि मला लक्षात आलं की त्या सत्यवान आणि सावित्री पुराणातले ते जे आहे ते एक आदर्श जोडपं आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपला विवाह होतो तेव्हा आपल्याला तो आदर्शच वाटत असतो. पुढे जेव्हा आपला संसार सुरू होतो, त्याच्यामध्ये वाढ होते, अनेक नातेवाईकांशी इतरांशी संपर्क येतो, तेव्हा मग कळतं आपल्याला की नक्की काय. माझ्या सत्यवानाने मला कधी पाणी भरायला दिलं नाही. तीन मजले चढून तो पाणी भरायचा, कधीच त्याने हात लावून दिला नाही. म्हणजे काही काही वैशिष्ट्य मी बघत होते की आपण पण सामावून जातो त्या कुटुंबामध्ये. आणि आमच्याकडे घरी अशी पद्धत असायची, माहेरी वडील पैसे काढून ठेवायचे, संपले की परत आणून ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आई आमची सगळा खर्च करायची, हेच माहिती. इथे पण डब्यात पैसे असायचे, मी खर्च करायचे. संपल्यावर सांगितले, अहो काढून आणून ठेवा, संपले. ते म्हणले नाही, तिकडले पण संपले. <laughs> त्या क्षणी ही जाणीव झाली की अरे असं आपल्याला वागता कामा नये, पण असे वागत होतो तरी आपल्याला काही बोलले नाही की तू एवढा खर्च का करतेस किंवा काय. तर मलाच ते खूप वाईट वाटलं. म्हटलं नाही, आपण काहीतरी आपण पण हातभार लावला पाहिजे. मग मी विचारलं, मी नोकरी करू का? तर ते गमतीने म्हणायचे, तू B S C home science, तुला कोण नोकरी देणार? म्हटलं बघा, मी मिळवूनच दाखवेन. मला म्हणले तुला अजिबात अशी अट नाही की तू केलीच पाहिजेस, मी समर्थ आहे, मी तुला तुझ्या इच्छेप्रमाणे सुखात ठेवीन, तुला जे हवं ते देईन. पण आपल्याला काहीतरी समज येते आणि त्यातून आपण पुढच्या गोष्टी करत जातो. संसार हा मी नेहमी म्हणते, कधीच साडी आणि ब्लाऊज पीस मॅचिंग अशी जोडी कधीच नसते. आपण ती मॅचिंग करून घ्यायची असते आणि ज्या बारीक सारीक त्रुटी.